अजून एक गाडा आला आपला. या गाडीत चिंबोरी येते का? या गाडीत चार चार चिंबोरी. ही बघा, साईज बघा कसली आहे चिंबोऱ्यांची, चार चार. या गाडीत पण दोन दोन. एक कुर्ली आणि एक धांड्या. साईज बघा काय आहे कुर्लीची आणि धांड्याची. बघा या गाडीत चिंबोरी येते काय? धांड्या आला, खाल्या आला. हा बघा कसला आहे बघा, काला काला म्हस. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा Crablover aakash या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज चाललो आम्ही गाड्या ना, आज नवीन गाड्यांचं उद्घाटन आहे. आज आपला नेहमीप्रमाणे कलीमामा आहे सोबत. बघूया आज आमोशा पण आहे, बघूया किती चिंबूर लागतात आज. की जागेत आलोय आम्ही आज गाड्यांना. कोणाची तरी होडी पण आहे समोर, दिसली काय? ते बघा दिसते. बघूया किती चिंबूर लागतात आज. चला गाडी टाकताना दाखवतो तुम्हाला. आता सुरू करतो गाडी टाकायला. गाडी टाकायला सुरुवात करतोय आम्ही. पहिलाच गाडा, 30 गाड्या आणलीत. बघूया. गाडा टाकतो, इथे बघा पाणी आले. पहिला गाडा टाकून झाला आमचा.
चिंबोरचं बिल आहे तिथं.
दुसरा गाडा टाकतोय. दुसरा गाडा पण टाकून झालाय. मी पण आले इथे. दुसरा गाडा टाकतोय आपण. ते पाणी ना आले, थोड्याच वेळात पाणी येईल. हा गाडा आपला चौथा असेल. बघूया, नवीनच गाडे केलेत पांढरे दोऱ्याचे. बघूया किती चिंबूर लागतात. येईल थोड्याच वेळात पाणी. टाकून लागतोय. तुम्हाला 5 गाडे टाकताना दाखवलेत. बाकी आता तुम्हाला डायरेक्ट उचलताना दाखवतो. थोड्या वेळाने गाडी उचलायला येऊ मी पाणी भरल्यावर.
चला आता आम्ही जातोय गाडी जरा. पहिला गाडा जवळ आलाय आमचा. बघूया पहिल्या गाडीत चिंबोरी येते की नाही. पहिल्या गाडीत आले मीडियम साईज. हे बघा,
ये.
अजून एक गाडा आहे.
अजून एक गाडा आलाय.
बघूया या गाड्यात चिंबोर येते की नाही. दुसरा गाडा असेल आपला. दोन दोन, ही बघा साईज बघा कसली आहे. दोन दोन आले किती गाड्यात.
मोठी मोठी.
या गाडीत पण दोन दोन, ही बघा, ही बघा साईज एक नंबर आहे.
मस्त साईज.
अजून एक गाडा आलाय. या गाडीत पण मीडियम साईज आहे. सोडतोय आम्ही यांना.
उचल.
अजून एक गाडा आला आपला. बघतो या गाड्यात काय येते. या गाड्यात पण दोन दोन आली. त्यातला आपण एकच घ्यायचा आहे. एक छोटा आहे, एक छोटा आहे, एकाला आपण सोडतो. अजून एक गाडा आलाय. बघूया या गाड्यात काय येते. गाड्यात पण छोटी साईज आहे, सोडतोय आम्ही याला पण.
त्याला सोडतोय.
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. या गाड्यात तीन तीन, ही बघा तीन तीन चिंबोरी आली.
मोठे मोठ्या साईजची.
साईज मस्त आहे चिंबोऱ्यांची. अजून एक गाडा आलाय बघा, समोरच आहे. यात पण तीन तीन, ही बघा तीन तीन चिंबोरी.
तीन तीन.
आज प्रत्येक गाड्यात तीन तीन चिंबोरी येते. अजून एक गाडा आलाय आपला, थोडा लांब आहे, थोडं जवळ जातो चिंबोरी. या गाड्यात चिंबोरी येते काय? गाड्यात चिंबोरी आले, पण मीडियम साईज आहे.
येईल का याकडे चिंबोऱ्या येईल काय?
बघ कसलं काढते भांड्या.
दाखवच काढून.
हे बघ दोन दोन, हे बघ
वाशे अरे दोन दोन काढलेले.
येणार म्हणजे येणार, बोललो ना काढणार. गाडी चिंबोर काढू की नको?
काढ.
काढतो तू बोलतो
धांड्या काढचं पण.
बघूया काय येते. भांड्या ना रे, मीडियम साईज आहे, त्याला सोडतोय आपण.
घे.
अजून एक गाडा आलाय. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. गेल्या गाड्यात दोन आली होती, त्याची गाडी झाली. ही एक गाड्यात एक भांडे आला होता. या गाड्यात काय ते बघूया. या गाड्यात तीन तीन.
ओ my God, तीन तीन.
ही बघा,
एक डायरेक्ट पडलेलं आहे.
या गाड्यात पण तीन तीन चिंबोरी. अजून एक गाडा आलाय. या गाड्यात काय ते बघूया. या गाड्यात पण दोन दोन. ही बघा,
बिग साईज.
या गाड्यात पण दोन दोन.
तीन.
अजून एक गाडा आला आपला. या गाड्यात येते का बघूया. या गाड्यात पण तीन तीन. ही बघा,
एक.
ही बघ किती तीन तीन आले.
तर तिथं फोडाफोड चाललेली आहे.
ही बघा,
मोठा पंख.
अजून एक गाडा आला आपला. त्या गाड्यात चिमोर येते का बघूया.
काढलं चल.
गाड्यात पण दोन दोन आहेत. एक सोड पडलं, छोटी होतं, मीडियम साईज घेऊ आपण.
बारक होत.
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिमोरी येते का. या गाड्यात पण दोन दोन तीन तीन आहे, पण आपण एकच घेऊ, बाकी सोडून देऊ, छोटे आहेत.
थोडी पण.
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोरा येते का. या गाड्यात चिंबोरा आलाय. तो काल काल मस्त चिंबोरा बघा कसा आहे. अजून एक गाडा आला आपला. बघा, बघूया या गाड्यात चिंबोरा येते का. जराच वेळ झालाय. या गाड्यात पण दोन दोन, एक कुर्ली आणि एक धांड्या. साईज बघा का आहे कुर्लीची आणि धांड्याची.
दोन दोन बहिणी आहेत.
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते का. या गाडीत आले, मीडियम साईज आहे. अजून एक गाडा आला आपला. या गाड्यात चिंबोर येते का. या गाडीत चार चार चिंबोरी. ही बघा साईज बघा कसली आहे चिंबोऱ्यांची, चार चार.
त्या गाड्या चार चार चिंबूर आली बघा. अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. या गाड्यात साईज बघा काय आहे, कुर्ली आली मोठ्या साईजची, लाल लाल निसती अंडे आली.
उरली
हे बघा गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. आधीच्या गाड्यात मोठे साईजचे कुर्ली आली आपल्याला, तर या गाडीत चिंबोर येते का बघूया. खाली येईल काय
100%.
बघूया आता. 100% तो बोललाय, 100% आलंय.
आणि आलंयच
काल आलं काल आलं म्हस. हे बघा कसला हाय बघा. अजून एक गाडा आलाय आपला. हे बघा समोर आहे. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. 100% येईल माझा अंदाज तरी.
मी आलं.
आलं मीडियम साईजचा आहे. हे बघा अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. चांदी आला, खाल्या आला. हा बघा कसला आहे बघा, काला काला म्हस,
निस्ता काला काला
काला काला बघा. अजून एक गाडा आला आपला. या गाड्यात चिंबोर येते काय.
काढ चल. काला काला काला
धांड्या आला बघा, का काला काला धांड्या.
बाबो दांड्याचं.
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाडीत चिंबोर येते काय.
मला तर वाटते हाय,
काय चिंबोर आहे हे बघा, मीडियम साईजचा आहे.
पण हाय.
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाडीत चिंबोर येते काय.
तुला वाटते मोठ, तुला वाटते येईल
बराच वेळ झाला या गाड्याला, वाटतं 100% येईल.
मस्त. काढ चल. या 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 दोन दोन उरली लाल लाल निस्ती.
बघा दोन दोन कुर्ली बघा कसली आहे, अंड्याने भरलेली.
बघा कुर्ली बघा कसली आले.
अंड्याने भरलेली आहे. आपला बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. एक पडलं, एक आलं.
आया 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 कुर्ली आली.
मोठ्या साईजचं पडलं, मीडियम साईजचं आलं आपल्याला.
मोठे होत वाटते,
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. या गाड्यात चिंबोर आले आपल्याला मीडियम साईज.
पण काल काल आहे.
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. हा मोठ्या साईजची कुर्ली आली ही बघा,
अंड्याने भरले निसती, पिवली भरले, पिवली पिवली निसती झाले.
हे बघा. अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. मोठी साईज आहे ही बघा. सोडतोय आम्ही याला. अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. या गाड्यात पण दोन आली ती बघा, मीडियम साईजची.
कुर्ली वर्सेस ढांग्या.
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. या गाड्यात पण दोन दोन आली, एक पडलं बारीक साईजचा आहे आपल्याला, मीडियम साईज.
बारक होत. कवर कसं आहे?
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. या गाड्यात चिंबोर आले आपल्याला मीडियम साईज.
काल काल निसत.
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. या गाड्यात पण चिंबोर आले आपल्याला. हे बघा, थोडी पानं आलीत. हे बघा,
कुर्ली आहे भरलेली अशी.
बघूया या गाडीत चिंबोर येते काय. कसली आलीत बघा, दोन दोन धांडे एकी गाड्यात.
दोन दोन
हे बघा कसली काली काली आहेत बघा.
बिलातली.
आपला अजून एक गाडा आलाय. बघूया या गाडीत चिंबोर येते काय. बराच वेळ झालाय. दोन दोन आहेत मीडियम साईज
पण आलीच.
पण आलीत.
एक बारकं होतं म्हणून त्याला आम्ही सोडून दिलं.
गाडा आला आपला. बघूया या गाडीत चिंबोर येते काय. छोटं साईज आहे हे बघा. बघूया या गाडीत चिंबोर येते काय. चिंबोरी आलीच आपल्याला दोन दोन. हे बघा आपला या गाड्यात बघा ती दोन दोन आली. ही बघा
ओ my God, कुर्ल्या दोन दोन.
दोन दोन कुर्ले आल्यात, मोठ्या साईजचे आहेत.
माय गॉड, दोन दोन. तो बघा दोन दोन आल्या, एक आणि हे एक
अजून एक गाडा आला आपला. हा बघा इथं आहे. बघूया या गाडीत चिंबोर येते काय. मीडियम साईजचा आहे. हे बघा आपला.
आले.
बघूया या गाडीत चिंबोर येते काय.
आलं
चिंबोर आलंय. गाडा अटकला. बघा कसली आली बघा.
काल काल बहिणी, दोन बहिणी,
ही बघा, ही बघा कसली आली. एक धांड्या आणि एक कुर्ली, मोठ्या साईजची
बहिणी आहेत ती, बहिणी आहेत दोन्हील्या. ती पण कुर्ली
दोन. बघ एक धांडा आहे. अरे दोन्ही कुर्ले आहेत.
बहिणी आहेत, बहिणी.
कधीचा अंदाज बरोबर आहे.
हे बघा बहिणी दोन, दोन्हील्या मोठ्या साईज. पण
अजून एक गाडा आला आपला. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. 100% येईल. बघूया कधी बोलते चिंबोर येईल, यायलाच पाहिजे.
100% ना यायलाच पाहिजे. चिंबर हावरा असत ना. मी काढलं.
आली रे दोन दोन. ही बघ
बहिणीच आहेत. आईच परत बहिणीच आल्यात.
अजून एक आपला गाडा आलाय, बघूया या गाड्यात चिंबोर येते काय.
आलं.
चिंबोर आले बघा, मीडियम
कुर्ली, मीडियम साईजची कुर्ली आहे.
बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. दोन दोन आली हे बघा.
धांडे आणि कुर्ली.
हे बघा, दोन दोन आलीत. बस. पुढे अजून एक गाडा आला आपला, बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. या गाड्यात तो आपल्या कुर्ली आले, मोठ्या साईजची कुर्ली आहे.
भरले.
अजून एक गाडा आलाय आपला, बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. हे बघा दांड्या आलाय बघा, कसला आलाय.
दांड्या. एक नंबर साईज.
अजून एक गाडा आलाय आपला, बघूया या गाड्यात चिंबोर येते काय.
आलं.
गाड्यात दोन दोन आली, एक पडलं,
दोन दोन. आणि एक बारक्या साईज.
एक बारक्या साईजचा आहे. बघूया या गाड्यात चिंबोर येते काय.
चल आलं. दांड्या.
दांड्या आलाय मीडियम साईजचा.
काम 25. किती अजून
अजून एक गाडा आलाय आपला, बघूया या गाड्यात चिंबोर येते काय.
आलं.
दांड्या आला, दांड्या बघा, नुसता लाल लाल
दांड्या आला, दांड्या. भरलेला दिसतंय बघा.
कसला लाल लाल आहे साईज बघ. अजून एक गाडा आलाय आपला, बघूया या गाड्यात चिंबोर येते काय. या गाड्यात छोटी साईज आहे, सोडते आपण याला.
मोठं येऊन आपल्याला.
आपला बघूया या गाड्यात चिंबोर येते काय.
आलं.
दोन दोन आली हे बघा,
दोन दोन.
काय दांडिया. दोन दोन.
आलाय आपला. बघूया या गाडीत चिंबोरी येते काय.
वाव, ब्युटिफुल, दोन दोन.
बघूया या गाडीत चिंबोरी येते काय. दोन दोन आली ती बघा, दोन दोन.
दोन दोन आली. मस्त.
अजून एक गाडा आलाय आपला. बघूया या गाडीत चिंबोरी येते काय. अजून एक गाडा आलाय आपला. बघूया या गाड्यात चिंबोरी येते काय. भांडे आलाय.
भांड्या. नक्की अडकलंय. भांड्या.
अजून एक गाडा आलाय आपला. बघूया या गाडीत चिंबोरी येते काय.
आलं.
आणि दोन दोन दोन. हे बघा.
कुर्ली आणि कुर्ला, कुर्ला आणि कुर्ली, भांडणं नको.
गाडा आलाय आपला. हा लास्ट गाडा असेल. बघूया लास्ट गाडा चिंबोरी येते काय. लास्ट गाडा मीडियम साईजचं चिंबोर आले. ते इथंच एंड करते. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर,
सबस्क्राईब करायला विसरू नका.